शिवछत्रपती के राजा शिवछत्रपती के जय भवानी, जय शिवाजी, हर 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 हर. माझ्या लाडक्या कनिष्क आणि आर्य आर्यवर मला नेहमी वाटायचं की माझं खूप प्रेम, खूप प्रेम, पण जेवढा तुम्ही सगळ्यांनी प्रेम देता आर्य कनिष्कला तेही माझ्यासाठी खूप आहे. आणि त्या प्रेमातून त्यांना विचारलं त्याच्या डोळ्यात पाणी आलं. काही घटना, काही गोष्टी आठवत असतील. हा आता व्यासपीठावर बघताय, तुम्हाला माहिती आहे इथं काय शिवप्रभू जिजाऊ साहेब, संभाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर विचारसरणी घेऊन चाललो. ते ते आता काय म्हणतो आपण? यशवंत विचारसरणी. पण जुन्या काळापासून त्याला काय म्हणतो आपण? शिवविचारसरणी. कुठली विचारसरणी? शिवविचारसरणी. मगाशी जयंत सर म्हणले ते जबड्यात हात, ते मराठा. मराठा म्हणजे काय? जो भाषा बोलतो ती मराठी. तो जो शिवप्रभूंच्या हात तंजावर तहत पेशावर या त्यांच्या निर्णयावर ठामपणे उभा आहे, तो जो शिया असेल, सुन्नी असेल, ख्रिश्चन असेल, कुठल्याही धर्माचा असू दे, तो या प्रांतात राहतो, माई माऊली मराठी बोलतो, शिवप्रभूंच्या विचारांना घेऊन पुढे चालतो. कुठल्या अठरा पगड जातींना, बारा बलुतेदारांना, सर्व जाती धर्मांना एकत्र घेऊन हे स्वराज्य उभे केलं. हा लटकतोय, हा फडकतोय, हा भगवा कुठल्या हिंदुत्ववादाचा नाही, कुठल्या एका मराठ्याचा नाही. हा जेवढा सर्व जाती धर्मांचा आहे तेवढा प्रत्येक प्रत्येक धर्माचाही आहे. त्याच्यावर सूर्य आहे, त्याच्यावर चंद्र आहे. गौतम बुद्धांचा भगवा आहे. कोणाचा भगवा आहे? गौतम बुद्धांची जी पताका चालायची ती पताका गौतम बुद्धांबरोबर भगव्या रंगाची असायची. म्हणून रंगावरून भेद करायचा नाही, जातीवरून भेद करायचा नाही. केला की तिथं मी आलोच. मी आता अध्यात्मात होतो, अध्यात्मात होतो, काही घटना घडल्या, घडायला नाही पाहिजे होत्या, मी असतो तर आडवा पडलो असतो तिथं. सत्ता बघत नाही. आणि नेहमी मला सवय आहे, सगळे माझे सवंगडी आता आनंदजी असतील, अमोलजी असतील, युवराजजी असतील, काहींना मेसेज पोचला, काही येत असतील, काही संध्याकाळपर्यंत पोचतील. घटना कुठली? पुशे सावळीची कशाला घडली पाहिजे रे? कुठंतरी कोण नेट कोणाचंही हॅक करू शकतं आणि त्याच्यावरून तुम्ही जाऊन मारता. पुशे सावळीच्या भाऊ तुम्हाला लक्षात असेल, आठवत असेल, पुशे सावळीची शाखा होती, चारच मुस्लिम घरं होती, ते दंगल करतील चार घरं. वाघिरीने काय केलं? अरे वाघिरी माझं सगळं ऐकणारे होते, सगळे इथं यायचे. ज्या धर्मामध्ये नारळ पुज फोडणं, हळदी कुंकू वाहणं चालत नाही, एवढं प्रेम त्या तिथल्या माझ्या मुस्लिम मावळ्यांचं होतं. इथं ह्या इथं ह्या वास्तूमध्ये इथं येऊन ह्या रस्त्यावर जेसीबी घेतला तरी पूजन करायचे. अशी लोक कसे भांडतील रे? एकमेकाचे जीव घेता. आता ते काही करता येत नाही. गेलेल्याचे प्राण मी आणू शकतो का? नाही आणू शकत. दर्ग्याचं काय झालं?
कोणीतरी तिथून कुठून त्या कराडवरून आले, काय काय उद्योग केले दर्ग्याला. काय था कंपाऊंड है दर्ग्याला. क्या भाई कैसा है परिस्थिती, क्या है इधर का, वो कलेक्टर ऑफिस के उधर का दर्गा का कंपाऊंड करून ठेवलंय. म्हणजे देवाला मी स्वतः सांगतोय, मी त्या दर्ग्यामध्ये नमस्कार करायला जायचो, दिवा पेटवायचा. मयूर कांबळे माझा मावळा छोटा भाऊ, आता आहे इथं आहे, लांब आहे तिकडं, हा आहे तो, आणि मी जायचो. आता तिथं मग सगळ्या जाती धर्माचे जातात. कशा रे तुम्ही कुणी शिकवलं रे, कुणी सांगितलं, कुठल्या धर्मामध्ये लिहिले? आणि धर्म म्हणजे काय? रामायण वाचा, महाभारत वाचा. धर्माचा अर्थ काय? सत्य. सत्याने वागा, धर्माने वागा म्हणजे सत्याने वागा. आपण काढलंय. हिंदू म्हणजे काय? धर्म नाहीये, संस्कृती आहे. हिंदू एक सभ्यता आहे, सगळ्यात पुराणी सभ्यता आहे, सगळ्यात जुनी सभ्यता. मग कशाला सगळे जायचे ना तिथं पिराला, कशाला ते बंद केलं? त्याने काय राजकीय तुम्हाला मिळालं? मस्जिदी समोर जाऊन जय श्रीराम म्हणल्यानंतर राम प्रसन्न होणार आहे का? असं जर कोण म्हणणार असेल त्याला माझ्या समोर आणा. अध्यात्म काय असतं त्याला शिकवतो. शांततेने जर कोण बौद्ध धर्मीय ध्यान करत असेल तिथं जाऊन जर मुस्लिम बांधवांनी माझ्या आरडाओरडा केला किंवा एखादा ज्याला सो कॉल्ड हिंदू, हिंदू हा धर्म नाही, संस्कृती आहे, सभ्यता आहे, ते जर कोणी मंदिरामध्ये ध्यान करत असेल त्याला जर बाहेर येऊन कोणी आरडाओरडा केला तर त्याचा डिस्टर्बन्स होईल, त्याची लिंक तुटेल. अरे कशाला करताय हे? पापाचे धनी कशाला होताय? मुस्लिम बांधवांना विनंती आहे, नेहमी माझ्या राजकीय, I was a scientist, engineer घडवले. इथं काय म्हणले आनंदजींपासून सगळे काय म्हणत होते, विक्रम वाघ माझे आले ते सगळे आज विविध पक्षांमध्ये असतील, संघटनांमध्ये असतील. अरे पण मला मी आर्यकनिष्ठा जसा जीव लावला ना तसं लेकरांसारखं घडवलंय. मी घडवलेले बरेच आहेत आणि काही चुकीच्या ठिकाणी गेले. त्यांना काय वाटतं, दादा संपला, दादाकडं पैसे नाही. अरे दादाकडे विचार है, नेकी और सच्चाई और अच्छाई है दादा के पास. अरे या हातानेच घडवलं ना, मूर्तिकार अजून जिवंत आहे रे. अरे चार गेले म्हणून काय रोज चाळीस घडवीन, एवढी ताकद आहे. वजनावर जायचं नाही, आध्यात्मिक वजन आपलं आहे ना त्याला तराजू कमी पडेल एवढं आध्यात्मिक वजन आहे. आणि सगळा म्हणजे मला एवढं वाईट वाटलं, मी अध्यात्मातून आल्यावर पुसेसावळीच्या घटनेचं वाईट वाटलं. मी पुसेसावळीत गेलो असं नाही, एकच जाती धर्माला दोन्ही बाजूला भेटलो, सगळं समजून घेतलं, पण गेलेले प्राण परत आणू शकत नाही. पण ह्या दर्ग्याचं मुस्लिम बांधवांना लेकराच्या वाढदिवसा दिवशी, आजच्या पावन दिवशी तुम्ही सगळे आशीर्वाद द्याल. माझ्या मुस्लिम बांधवांना दोन शब्द सांगतो. जिंदगी की राह में तुम्हें जो गम मिलेंगे, जिंदगी की राह में, कसम भाई ध्यान रखना, जिंदगी की राह में तुम्हें जो गम मिलेंगे मेरे हौसलों से कम मिलेंगे. कसम अल्लाह की, कभी कसम अल्लाह की, कभी मुसीबत में पाओ खुद को, सिर्फ याद करना और सामने हम मिलेंगे.
कधी हिंदू मुस्लिम होऊन दिला आपण कुठं? अरे सांगलीमध्ये मस्जिद तुटली होती आणि सांगलीमधल्या मौलवी मौलाना त्यांनी बैठक घेतली, आपल्या घरी आले आणि म्हणले छताला छताचं काम करायचंय दादा, तुमच्याकडून आम्हाला मदत हवी आहे. कोरा चेक सही करून ठेवला समोर. म्हणलं पैगंबर साहेबांचा वाढदिवस करणारा हा शिवभक्त आहे म्हणलं, आणि तो कराडमध्ये करतो आम्ही, सगळे मौलाना असतात, तुम्ही जे अमाऊंट लिहाल ती लिहा. त्या काळामध्ये काय लाख सव्वा लाख त्यांनी लिहिली आणि ते मस्जिदीचं काम सुरू झालं. म्हणलं दंगलीत पडलेली मस्जिदीचं काम सुरू होतंय आणि माझ्या जिल्ह्यामध्ये जर दर्ग्यांना तुम्ही असं कवटाळून ठेवाल, कंपाऊंड करून ठेवाल, उतरलोय. अध्यात्माचं काय असतं ना, इबादत जो थी वो हो गई, तुमको मालूम है सबको. सत्तावीसवा रोजा, साला जेल में रहू तो भी रखता हूँ. अध्यात्मात होतो इथं आठ वर्ष, चेहरा दाखवला नाही, चेहरा तेव्हा पण पाळलाय. बौद्ध पौर्णिमेचं माझं पहिलं भाषण आहे, मगाशी सांगितलं, सायंटिस्ट होतो त्यावेळेस, जेव्हा समाजकारणात राजकारणात आलो, सगळ्यात पहिलं भाषण माझं बौद्ध पौर्णिमेचं आहे. हिंदू मुस्लिम शीख ईसाई सगळे वर चिन्ह बघा, हे बघा माझा फोटो बघायचा आहे, कनिष्ठचा फोटो बघायचा, ह्याला दुय्यम नाही. तुम्हाला माहिती आहे किती शेकडोनी शाखा केल्या प्रतिष्ठानच्या, मुंबईत रजिस्ट्रेशन होतं. कधी माझा फोटो टाकला त्या शाखेच्या बोर्डवर? कधी टाकला? बघितला कोणी टाकला? कधी नाही टाकला. निस्वार्थ भावनेने वागलो, निस्वार्थ भावनेने वागलो, सेवाभाव म्हणून वागलो. गरिबांचा मी सेवक आणि मस्तीवाल्यांचा बाप, जो मस्ती करेल त्याचा बाप आहे मी. म्हणून सांगतोय हे दर्ग्याचं आहे, योग्य वेळ येऊ द्या. कागदपत्र मी सांगितलं, सायंटिस्ट होतो, अभ्यास केल्याशिवाय हात घालत नाही, पण हात घातला ना दर्गा मोकळा केला. जगदंबे शपथ सांगतोय, महादेवाची शपथ सांगतोय, अल्लाह ताला की कसम लेके बोलता हूं. अरे मला ते काही असतात थोडे, ते म्हणतात अर्धा मुसलमान. अरे कशाला म्हणलं, पूर्णच म्हणा ना, अर्धा मुसलमान नाही. कुठं जन्म घेतला, कुणी काय केलं, अरे सगळ्या जाती धर्मांना मी मानतो, सगळ्या जाती धर्मांना फॉलो करतो. पण हा सांगतोय सच्चा शिवभक्त सांगतोय, शिवप्रभूंचे खरे विचार घेऊन सांगतोय, तर दर्गा मोकळा केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. ये वचन है मेरा. दादा का वादा है, दादा वादा निभाता है, आखिरी सांस तक निभाएगा. और पिरवाड़ी वालों को ज्यादा मालूम है. आता अध्यात्माच्या गोष्टी, हे समाजात काय घडतंय किंवा काय, आता गेलं कुठं, आजगावला गेलं, तिथं जरा पुढे गेलं की माझ्या मित्रांचं गाव लागतं, भीमनगरचे सरपंच, तिथं गेलं, अडचण सगळी मिळून बाटली. माता भगिनीला मी दहा हजार माता भगिनीचं नेतृत्व केलेला व्यक्ती आहे.
दहा हजार माता भगिनी बांगलताना विषय काढायचे, काय अरे दादा बरं बरं काम करतोय. आता मी काही वर्ष, एक वर्ष सव्वा वर्षापूर्वी गेलो होतो, म्हणलं फक्त सर्वे करू की मी केलेलं कार्य सात आठ वर्षाच्या अध्यात्मानंतर किती विसर पडलाय हे आपण पाहूया. मी तिथं गेलो, म्हणलं तुम्हाला मायक्रो फायनान्सचे लोक त्रास देतात का हो, काही तुम्हाला येऊन बोलतात का? नाही म्हणले. आता मी अर्ध्या तब्येत झाली माझी अध्यात्मात, सातवं वर्ष असेल माझं, अन्न खाल्लेलं नाही, तब्येतीला काही कारण नाही, पण अजून कितीही पैलवानी कुठलाही मंत्री असेल त्याच्या गावात जाऊन त्याला माईकवर न ढोसलणारा माणूस अजून तसाच आहे. माझ्यामध्ये बदल होणार नाही. नाम बदला है काम नहीं और सोच तो कभी नहीं. त्यांना मावशींना जागा करून द्या बसायला, सगळे आशीर्वाद द्यायला. आता मला काल तरी कोणतरी म्हणलं, दादा कनिष्क को खडा करने वाले क्या इलेक्शन में? अरे म्हणलं खडा करने वाले इलेक्शन में, त्याचं वय किती माहिती का म्हणलं तुला? पंधरा पूर्ण झाले आता, पंधरा पूर्ण झाले म्हणलं. म्हणजे राजकीय म्हणलं काय भानगडच नसती माझी. त्याला जेव्हा भविष्यात काय करायचं तेव्हा करायचं. मी दगड बघतो चांगला चांगला दगड बघतो आणि मूर्ती घडवतो. अशा भरपूर घडवल्या मूर्त्या. काही मूर्त्या वाईट लोकांच्या जनानखान्यात गेल्या, अरे पण काही मूर्त्या समाजरूपी समाज मंदिरामध्ये अखंड सेवा करतात, अखंड कार्य कार्य करतात. ते बघितलं की मला आनंद होतो. वाईट लोकांना कशाला बघायचं? आणि मगाशी सांगितलं मी, चार गेले चाळीस घडवीन, मूर्तिकार अजून जिवंत आहे. फक्त तुमचा प्रेम आशीर्वाद पहिल्यापासून होती, ताकद होती, सगळ्या जाती धर्मांनी मला साथ दिली. माझं म्हणजे अगदी वाई असेल, खंडाळा असेल, पाटण असेल, कराड असेल, सगळ्यांनी खटावपासून म्हणजे अगदी प्रतापगडच्या पायथ्यापर्यंत जावली असेल, सगळ्यांनी साथ दिली. पण कुठेतरी माझं एक म्हणणं आहे तरुणांनो, माता भगिनींनो, ज्येष्ठांनो, लोणचं आता कुणी जेवण केलं असेल थोड्या वेळाने आपण अन्न ग्रहण करा, लोणच्यासारखा आपला वापर होऊन देऊ नका. पुनर्वसित खास लक्षात ठेवा. आतापर्यंत त्याग केलात राष्ट्रासाठी, परत इथे येऊन लोणचं बनलाय, येणार जाणार तो लोणचं म्हणून वापरतो. पक्ष बघू नका, व्यक्ती बघा. पक्ष पाहू नका, व्यक्ती पहा. आणि मग तुम्हाला लक्षात येईल संघटन का गरजेचं आहे, संघटित राहणं का गरजेचं आहे. ते मधल्या इलेक्शनला कुणीतरी हे केलं, मला कुठल्या पक्षावर मी कधी टीका करत नाही, पण एक सांगतो, मधल्या वेळात ते काहीतरी केलं, कटेंगे बटेंगे काय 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 होतं ते, कटेंगे बटेंगे बटेंगे कटेंगे काय, पण ते दुसऱ्याचा अर्थ काय घ्यायचा तो आपल्यासाठी घ्यायचा. आपण विखुरले गेलो, पुनर्वसित असू दे, माझे मुस्लिम बांधव असू दे, माझे बौद्ध बांधव असू दे, किंवा महादेवांना मानणारे, शिवपार्वतींना मानणारे, बाकी सगळे ज्याला आपण हिंदू म्हणतात. हिंदू नाहीये, हिंदू हा अरबी लोकांनी दिलेला शब्द आहे, त्यामुळे दुसऱ्यांनी ठेवलेलं नाव चालेल का नाही. म्हणून आपला धर्म काय, सत्य. सत्याने वागा, धर्माने वागा म्हणजे सत्याने वागा. टोपी घातली, कशाला घातली? दहा वेळा देवाचं नाव घेणार, कितीही काही झालं तरी.
आध्यात्मिक जेव्हा गोष्ट असेल त्यावेळेस सांगेल की काय आहे सत्य, सगळ्यात जुनी परंपरा काय आहे, काय आहे ते सांगेल. आता अध्यात्माच्या वेळात बाबत जास्त काही बोलत नाही, पण एक सांगतो. आता थोड्या वेळाने ते इंग्रजांचे दीडशे वर्ष राज्य केलं ना, आपल्यावर सातारकरांवर थोडं कमी झालं. क्रांतिसिंह नाना पाटील ज्यांच्या नावची टोपी घातली, किसनवीर, वीर टोपी नाही, काय म्हणतात त्याला वाईवाले, वीर टोपी, किसनवीर. गांधी टोपी नाही, गांधींनी कधी टोपी घातली नाही, ती गांधी टोपी म्हणायचं बंद करा बाबा, काहीतरी उगाच मला ते आवडत नाही. जे नाही ते नाही, जे खरं ते खरं बोलणारा माणूस आहे आपण. गांधी टोपी नाही, आपले किसनवीर होते. दीडशे वर्ष इंग्रजांचं देशावर राज्य झालं, साताऱ्यावर कमी झालं. कसं झालं? क्रांतिसिंह नाना पाटील, किसनवीर ह्यांच्यामुळे झालं. इंग्रज भ्यायचे इथं, पोलीस स्टेशन ताब्यात, कलेक्टर ऑफिस ताब्यात, सगळं ताब्यात घेतलं. सगळी सत्ता कोण चालवत होते? आपले सातारकर. त्यावेळेस सांगली सातारा एक होतं, उत्तर सातारा दक्षिण सातारा असं होतं. त्यामुळे आपल्यामध्ये रग आहे. हंबीरराव मामा, हंबीरराव मामा कुठले? सरसेनापती हंबीरराव मामा तळबीड. कुठला जिल्हा? औरंग्याला. औरंग्याने जेवढ्या मुस्लिम मुस्लिम बांधवांची माझ्या कत्तल केली ना, तेवढी कत्तल कुणीही केली नाही. इतिहास आहे माझ्याकडे, पुरावे. त्याला ह्या मातीत गाडणारी माऊली कोण? तीन नंबरची ताकद होती. आज अमेरिका दोन नंबर, रशिया तीन नंबर, माझा देश आहे म्हणून मी पहिल्यांदा टाकणार नाही, मी सर खरं बोलणारा माणूस आहे. तीन नंबरला कोण आहे? चायना. चायना सारख्या ताकदीला संपवणारी कोण होती? धनाजी संताजी जाधवांच्या, धनाजी जाधव आणि संताजी घोरपडेंच्या मदतीने महाराणी ताराराणी. कुठल्या होत्या? सातारा जिल्ह्याचा. राणी झाशीची मुलगी कुणाची? साताऱ्याची. मग ही माती अशी विशेष आहे ना, म्हणजे इतके रत्न आहेत. म्हणून मी सारखं माता भगिनीला सांगतो. आता माझ्या ताईंवर आणि माझ्यावर केस आहे, गावडे ताई माझ्या केस आहे. कसली केस आहे? आम्ही खूप अन्याय करणारे मायक्रो फायनान्स खूप रोज जायचे नियम तोडून आणि लढा त्यांना त्रास द्यायचे माता गरिबांना, आणि पिळवणूक अठ्ठावीस तीस टक्के व्याज घ्यायचे. श्रीमंत महिलेला कर्ज घ्यायचं जी वेल सेटल आहे त्यांना मर्सिडीज घ्यायला अकरा टक्के व्याजदर, आणि माझ्या गरीबाला, गरीब माता भगिनीला जर कष्ट करायचं आहे, त्यांना काहीतरी छोटा व्यवसाय करायचा, त्यांना पैसे किती, व्याज किती? अठ्ठावीस टक्के. आणि हे सरकार मान्य, तो लढा थांबला आहे, थोड्या दिवसात जैन सर मोठा लढा उभा करायचा आहे. मी त्यावेळेस गेलो ना तिकडे, मी सर्वे करत असतो, मी बघत असतो, न समजतो, प्रश्न समजतो. त्यावेळेस म्हणलं ताई ते मायक्रो फायनान्सवाले येतात का, आधी त्रास द्यायचे ते येतात का? नाही नाही म्हणले, अहो आमचं ते दादा आहे, थांबा दोन मिनिटं थांबा, आली मी. ती माऊली गेली आणि काय घेऊन आली, काय घेऊन आली? कागद घेऊन आली. कलेक्टरनी सही केलेला होता, माझं जुनं नाव त्या नावाने दिला होता की हे ह्यांच्या प्रती, आणि त्याची काढून मी परत दिली होती की हे नियम तोडणार नाही, तसं झाल्यास मी काही करू शकतो. आणि तशा पद्धतीमध्ये परत कलेक्टरनी दिल्यावर जर नियम तोडला तर आम्ही काय करणार?
सगळ्या मायक्रो फायनान्सवाल्यांनी ऐकलं, त्रास देणं बंद केलं. एक त्रास देत होते, त्याचं काय केलं ताई आपण? मी इथंच होतो. अरे माझ्या रणरागिणी खूप आहे, दहा हजार माता भगिनी, त्या अख्खं पोलीस स्टेशन परिसर सगळा भरला होता. त्यांनी काय केलं, या ताईंनी काय केलं, चप्पलनी नाही हाताने मारलं त्याला. त्या अख्खं ऑफिस फोडलं, काचा टेबल सगळं. कुणी ज्यांच्यावर कधी एनसी नाही त्या माऊलींनी फोडलं. आणि मग फोन केला, दादा फोडलं त्याला. म्हणलं गाढव आहे का रे तो, काय त्याला कळतं का अशा माता भगिनींना? मग म्हणलं नाही, एक काम करा, गाढव जवळ असेल त्याला गाढवावर बसा. खरोखर ताईंनी गाढवावर बसवलं त्यांना. अशा रणरागिणी आहेत. ही माझी प्रॉपर्टी आहे, तुम्ही सगळे माझी प्रॉपर्टी आहे. प्रॉपर्टी काय नाही, लोकांना काय वाटतं, अरे दादा खतम आहे अभि, दादाकडे नाही पैसे, दादा काय करतोय. अरे शिवप्रभूंना जर स्वराज्याच्या पहिल्या मोहिमांमध्ये कर्ज काढायला लागत होतं सावकारांकडून, तर आपली परिस्थिती, माझ्याकडे तर तुम्ही सगळे आहे, कुणाला पगार देतो का? प्रेम देतो. माझ्याकडे पैसे नाहीत, प्रेम आहे. ते म्हणले ना एवढे लाख वाटले, करोडो वाटले आणि अरबो वाटेल. काय सांगतोय, करोडो वाटलेत, आले की अरबो वाटेल. पण त्याला माझ्याकडे फार महत्व नाही. एखाद्याची गरज भागवणं ही काळाची गरज आहे. पण आपल्याकडे काय प्रेम आहे, आशीर्वाद आहे, ते अखंड आहे, ते पहिल्यापासून तुमच्यासाठी होतं आहे, शेवटपर्यंत राहील. मायक्रो फायनान्सचा लढा आहे, त्या वेळामध्ये माता भगिनी ताई त्यावेळेस तुम्ही सुरुवात जशी आपला सर्वे चालायचा तसा सर्वे करायला घ्या. चार मा-, चार माझ्या भगिनी कोण ते भाजपमध्ये गेलं, कोण कुठे गेलं, त्याला ते जास्तच झालं ते ते कुठेही गेलं ना झालं ते अडचणच एक. ते भीमनगरला गेलं, माता भगिनी भेटतात, माझी भगिनी सुनीलजींच्या हे दादा ती बाटली, बर म्हणलं ठीक आहे. आसगावमध्ये गेलं तर आसगावचं काय विषयच नाही, तिथे एकच अडचण, बाटली. पाटणला जाऊ दे, कराडला जाऊ दे, कुठेही जाऊ दे, अडचण बाटली. अभी जिसको समझ नहीं का उसके लिए इशारा काफी है. एकोणतीसला बाटली आडवी करणार म्हणजे करणार, ये भी दादा का वादा है. आपण पाठीत काय कधी कोणाच्या थाप प्रेमाने ठेवली तर ठेवतो, त्याला माहित असताना पाठीत खंजीर कधी खूप असलेला नाही, चॅलेंज देऊन सांगतो. एकोणतीसला बाटली आडवी आहे. आता ज्याला समजायचं त्याला समजणार, ज्याला व्हिडिओ पोचणार त्याचं त्याला अक्कल येणार. पळायला लाग, वजन कमी कर तुझं, मी कमी केलेलं आहे, मी मोठी गरोडी भराडी घेण्यासाठी मी तयार आहे. आणि अध्यात पैशाला लोकांना वाटत असेल पैसे नाही याच्याकडे, पैसे कमवू शकतो. I was scientist, me engineer आहे. का हो अमोल भाऊ, मी कधी कॉन्ट्रॅक्ट घेतलं का? कधी नाही. मी सिव्हिल इंजिनियर आहे, मी इंजिनियर घडवले, इंजिनिअरिंग कॉलेजवर प्रोफेसर होतो, माझं सगळ्यात पहिलं रजिस्ट्रेशन येतं. पण मी कॉन्ट्रॅक्ट घेतलं का? चार आमदार एक खासदार निवडून आणणारा माणूस कधी घेतलं कॉन्ट्रॅक्ट? एक रुपयाचं काका चिवटे काका कधी कॉन्ट्रॅक्ट घेतलं नाही. का? तर माझ्या समाजसेवेचा, माझ्या प्रेमाचा गैरसमज लोकांना होऊ नये अशा पद्धतीने वागलो. आणि अशा पद्धतीने वागणाऱ्याला कारण नसताना, मी एवढा आध्यात्मिक असताना माझ्या आयुष्यातले बावीस, तो रडला ना त्याच्यासाठी रडला, त्याला ते दिवस असतात. आणि बावीस महिने माझ्या बापाला जेलमध्ये टाकलं.
कारण नसताना ध्यानधारणा, माझी पूजा पूजेची फुलं आणून देणाऱ्याचे मर्डर केली कुणी त्यांना माहिती. मी त्याला मला कळलं, बघितलं तसं हॉस्पिटलला गेलो, काहीच नव्हतं झालं, रक्ताचा थेंब नाही. मग डॉक्टर म्हणले दादा त्याला हार्टचा प्रॉब्लेम आहे, हार्ट अटॅक आलाय त्याला. मग हे झालं सगळं, काय म्हणतात त्याला आपलं विसेरा वगैरे, पोस्टमार्टम झालं. पोस्टमार्टम मध्ये सगळ्या डॉक्टरांनी काय लिहिलं, आज सगळं उल-, उलगडून उलगडून टाकतोय का, उद्यापासून नवीन भरारी, कुठल्या पक्षात जाणार नाही. हे बिना प्लास्टरचं घर आहे पण तुमच्या भावाचं घर आहे. असला भाऊ आहे ना, मंत्री संत्री पक्षाध्यक्ष सगळ्यांना वाकवायची ताकद.